नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रो, मराठा आरक्षणाचे अपडेट्स आपण देत होतो, आजही तेच आपण करतो, पण थोडासा या आरक्षणाच्या संदर्भातला जो लढा होता तो लढा मात्र थोडा विस्कळल्यासारखा झाला. आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील आज दवाखान्यात ट्रीटमेंट घेत आहेत. 16-17 दिवसांच्या उपोषणानंतरही शासन काहीही करायला तयार नाही आणि सगळे सोयरेचा कायदा करायला तयार नाही, हे पाहून त्यांनी स्वतःहून दोन पावलं माघार घेतली आणि दोन पावलं माघार घेऊन आपण ही पुढं लढाई वेगळी मोठी झेप घेऊ, दरम्यान काही विचारविनिमय करू आणि पुन्हा हा लढा वेगळ्या मार्गाने का असेना पण यशस्वी करून दाखवू. लढा म्हणजे मराठ्यांना आरक्षण सगळे सोयरे किंवा कुणबीतून घेतल्याशिवाय माघार घेणार नाही, या त्यांच्या उद्देशाला आपण ठाम राहू, अशा पद्धतीनं त्यांनी हे एक दोन पावलं माघार घेतलेली आहे. गोष्ट सुरू होते सप्टेंबर 23 मध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपलं उपोषण, पहिलं उपोषण सुरू केलं. त्यावेळेला म्हणजे फारसं महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकांना या अंतरवाली सराटी चाललेल्या मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची माहिती नव्हती. पण हे उपोषण मोडून काढण्यासाठी शासनानं उपोषणकर्त्यांच्या वरती जोरदार लाठी हल्ला केला. अनेक महिला मायबाप म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या भाषेत जरा तर मायबाप लोकांना प्रचंड प्रमाणात मारलं. 20-20 माणसं एकेका महिलेला मारत होते, अशा पद्धतीचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर हे आंदोलन मोडण्यासाठी तिथं प्रयत्न झाला, पण ते आंदोलन मोडलं नाही. हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं. म्हणजे शासनाच्या या कृतीनं आंदोलन मोडण्याऐवजी हे महाराष्ट्रभर पसरलं आणि त्याचा परिणाम हा शासनावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला. कारण त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी हे आंदोलन स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना त्या ठिकाणी येऊन आपल्या हे मागण्या, त्यांच्या मराठ्यांच्या ज्या मागण्या होत्या मागण्या मान्य कराव्या लागल्या आणि त्यावेळेला हे उपोषण सुटलं. आणि ते उपोषण सुटल्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला आणि महाराष्ट्रभर या विषयाचं प्रबोधन करून जनजागृती केली. याचा परिणाम असा झाला, मराठा मतं ही मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आली असं वास्तव निर्माण झालं. जे थोडं थोडके म्हणजे मराठवाड्यातील जी माणसं होती मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी, ती अख्ख्या महाराष्ट्रातली मराठा हे सगळे मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी कट्टरपणे उभारले असं आपल्याला दिसून यायला लागलं.
हे चित्र बघितलं म्हणजे जालना, बीड ह्या मराठवाड्यातल्या भागात तरी इतक्या प्रचंड मोठ्या सभा की न भूतो न भविष्यती कोणीही बघितलेल्या नव्हत्या. 50-50 लाख माणसं एकेका सभेला जमली होती. हे बघण्याचं भाग्य हे त्या मनोज जरांगे पाटलांना लाभलं. कदाचित हे पहिल्या वेळेला केलेल्या पहिल्या उपोषणाच्या वेळेला शासनाने केलेल्या लाठी हल्ल्याचा परिणाम असू शकतो. पण मराठ्यांची आता ठाम समजूत झालेली होती की आपल्याला एक अत्यंत कणखर, चांगला, गरीब आणि लढाऊ वृत्तीचा, फक्त आरक्षण एके आरक्षण या प्रवृत्तीचा नेता मिळाला आणि आपण त्याच्या पाठीशी थांबलो तर आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं, ही भावना बाकी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांची झाली. आता शासन विचारात पडला. या शासनाचे महायुतीचे प्रमुख म्हणजे भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस यांना आता काय करावं हा विचार पडला. त्यामध्ये त्यांनी आता असं हे केलं, विचार असा केला की ओबीसी हा आपल्या बाजूला घेऊया, म्हणजे मी सांभाळतो आणि मराठे तुम्ही सांभाळा, तुम्ही मराठा आहात, अशा पद्धतीची कदाचित वाटणी त्यांनी पडद्यापाठीमागे केली असणार. कारण त्या दिवसापासून मराठ्यांच्या आरक्षणाची भूमिका ही एकनाथ शिंदे एकट्यानं मांडू लागले आणि देवेंद्र फडणवीस हे ओबीसी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या रक्तात ओबीसीचा डीएनए आहे असं म्हणत लागले. मित्रो, हे जरी वाटणी झाली असली तरी मराठ्यांचं प्रबोधन आणि एकीकरणाची प्रक्रिया जी होती ना ती जोरदार चालू होती. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त खंबीर बनत चालले होते. याच अवस्थेत दुसरं आलं उपोषण झालं आणि त्यानंतर त्यांनी 20 जानेवारीला मुंबईकडे प्रयाण आंदोलनाची दिशा जाहीर केली आणि त्या संदर्भातली सगळ्या राज्याचं प्रबोधन त्यांनी केलं आणि मराठे सगळे मुंबईवरती धडकतील, बघेल त्या गल्लीमध्ये मुंबईतल्या मराठा दिसेल अशा पद्धतीची त्यांची जी हाक होती त्या हाकेला मराठ्यांनी ओ दिला आणि 20 तारखेला सुरू झालेला अंतरवालीतून सुरू झालेला मोर्चा जो होता, हे आंदोलन होतं, हे मुंबईच्या दिशेने वाटचाल करू लागते. बघता बघता म्हणजे काही लाख मराठे जमले असं आपण सगळ्यांनी बघितलं. 70 किलोमीटर लांबीचा मोर्चा, 70 किलोमीटर लांबीचं हे आंदोलन आपण रस्त्यानं जाताना, मुंबईच्या दिशेनं जाताना पाहिलं. एवढं इतिहासात एवढं मोठं संघटन दुसरं उभं राहिलेलं आपल्याला दिसून येत नाही.
आंदोलक आणि मनोज जरांगे पाटील हे जागतिक पातळीवरती पोहोचले. संपूर्ण भारताचं लक्ष हे मनोज जरांगे पाटलांच्यावर. अर्थातच सरकार बिथरलं. आंदोलनाचं काय करायचं हे त्यांच्या समोरची समस्या होती, कारण त्याच्या पाठीमाग मताचं गणित होतं आणि ते कसं सांभाळायचं हा मोठा प्रश्न होता. आणि जर हे आंदोलन म्हणजे एकनाथ जर शिंदेने असं ठरवलं की जर मनोज जरांगे पाटील जर ठरवू लागले तर एवढ्या मोठ्या मतांचं ध्रुवीकरण ज्या मनोज जरांगे पाटलांच्याकडे झाले त्या मतांचं काय करायचं, ते सांगतील तिकडे जर जाणार असतील उद्या ही मतं तर आपण याच्यामध्ये हस्तक्षेप वेळीच करून हे आंदोलन मोडून काढावं लागेल, अशा पद्धतीच्या वाटचाली ह्या पडद्यापाठीमागे घडल्या असणार. आंदोलन मुंबईकडे चाललं तसं मराठ्यांचा या आंदोलनाचा धसका हा शासनाने घेतला. पहिल्या टप्प्यात गुणरत्न सदावर्ते हे कोर्टात गेले. त्यांना असं वाटत होतं शासनाला कोर्ट हे म्हणजे या आंदोलनाला ताबडतोब स्थगिती देईल आणि त्यांना मुंबईत येण्यापासून रोकेल अशा पद्धतीची अटकळ असणार, पण तसं घडलं नाही आणि मराठा आंदोलन मुंबईच्या वेशीपर्यंत आलं. मग मात्र सरकारचा धीर सुचला, त्यांना तिथंच थांबवलं, वेशीवरती थांबवलं, APMC मार्केटमध्ये थांबले सगळे मराठे आणि तिथं काही लाख म्हणजे म्हणतात 40-50 लाख कोटीपर्यंतचा हा वर्ग तिथं APMC मार्केटमध्ये आणि मुंबईमध्ये पसरला. या परिस्थितीतून मार्ग आता कसा काढावा याचे पडद्यापाठीमागं सगळा खल झाला असणार. या महायुतीचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरांगे पाटलांच्या मागण्या आणि त्या संदर्भात एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर मंत्रिमंडळावर त्यांची चर्चा झालीच होती, पण यांच्या ह्या खाजगी चर्चा झाल्या असणार आणि हे आंदोलन काहीही करून आता APMC मार्केटमधून मुंबईमध्ये पुढे येता कामा नये. जर मुंबईमध्ये आले तर आपलं गव्हर्नमेंट सबशेल फेल होईल आणि आपल्यावरती फेल याचा शिक्का बसेल, आपण अयशस्वी ठरू. आता इथूनच हे आंदोलन पाठीमागे घडण्यासाठी काहीतरी योजना आखली पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांचं हे झालं. आणि तिथं एकनाथ शिंदे <clears throat> यांनी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुमच्या मागण्या मान्य आहेत. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं ओबीसी प्रवर्गातून मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, दाखले आणि नोंदी द्यायच्या आहेत, नोंदीप्रमाणे दाखले आणि ओबीसीतून द्यायचं आहे प्रवर्ग. पण त्याच्याही महत्वाचं सांगतो, ज्याच्या नोंदी सापडतात त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही ओबीसी मधून आरक्षण द्यायचं, सगळं मान्य. तसा GR घेऊन या. तसे जसा 27 तारखेला दुपारच्या सत्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः GR घेऊन गेले आणि उपस्थित आंदोलकाच्या समोर, प्रचंड मोठ्या आंदोलकांच्या समोर त्यांनी भाषण करून हे सगळं मान्य म्हणून सापडलं.
शासन निर्णय दिला, अर्थात तो अधिसूचना होती आणि इथं मराठे सगळे खुश झाले. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी गुलाल उधळला, तो शासन निर्णय मनोज जरांगे पाटलांना दिला आणि तिथून हे मराठ्यांचं आंदोलन पाठीमागं फिरलं आणि तिथं सगळ्या म्हणजे मागण्या मान्य झाल्याचा हा जल्लोष केला. सुटकारा झाला शासनाचा. आता नव्यानं जोडणी करायची होती की हे मराठ्यांचं आंदोलन जे जरांगे पाटलांनी जमवलंय हे कशा पद्धतीनं मोडायचं. मनोज जरांगे पाटलांनी थेटपणे आरोप केला देवेंद्र फडणवीसवर, कारण त्यांच्यावरती आता त्यांच्याच बरोबरचे काही मराठे फुटले आणि त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करू लागले आणि त्याला माध्यमातून प्रचंड मोठी प्रसिद्धी मिळू लागली. कसं काय हे आश्चर्य घडलं? त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी सांगितले याचा सगळ्यांचा बोलावता धनी जो आहे तो देवेंद्र फडणवीस आहे आणि ते त्याला ब्राह्मणी कावा म्हणून म्हणू लागले. साहजिकच की महाराष्ट्रात गजब उडाला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नाही म्हटलं तरीही त्यांची जी प्रतिमा होती ही प्रतिमा जनमानसामध्ये खालावली. ज्या ज्या पद्धतीनं हे आंदोलन मोडायचं होतं त्याला हे एक वेगळंच वळण लागलं. जरांगे पाटलांनी त्यानंतर तर अति म्हणजे ज्या हायपर होऊन त्यांनी जे आरोप केले होते त्यानंतर त्यांनी आपलं आंदोलन माघार घेतलं आणि माघार घेऊन दोन पावलं माघार घेतो म्हटले आणि दोन पावलं माघार घेऊन दवाखान्यात जाऊन मी हे करतो, उपचार घेतो आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी पुन्हा मी हे करतो. इकडं हाऊसमध्ये सभागृहात 5 दिवसाचं ते अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दुसऱ्या दिवशी मनोज जरांगे पाटलांची SIT चौकशी करू आणि त्यांच्या पाठिंबाचा बोलावता धनी कोण सोडून काढू, त्यांना हे जे म्हणजे बीड जालना ह्या भागामध्ये ज्या जाळपोळी आणि दगडफेक झाली होती याची जबाबदारी फिक्स करू, त्यानंतर या आंदोलनाला कुणी पैसा पुरवला त्याची माहिती काढू, हे अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी हाऊसमध्ये ठरल्या. याच्यावर मनोज जरांगे पाटील जराही घाबरले नाहीत. त्यांनी कणखरपणे सांगितलं, या सगळ्या गोष्टीची तयारी आहे मी, मला जराही भीती वाटत नाही, कर नाही त्याला डर कशाला, असं स्पष्टपणे त्याला सांगितलं. मी काहीही गैर केलेलं नाही, मला काहीही फरक पडत नाही. आता या टप्प्यात ते दवाखान्यात हे करतात. मराठा आंदोलन थोडंसं शांत झालंय अशी परिस्थिती आहे, पण इथं अनेक प्रश्न निर्माण होतात. कदाचित मी कदाचित म्हणतोय की SIT चौकशीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या वरती 100% ठपका ठेवतील, त्यांना अटक करायची का हे करतील, त्यांच्यावर तसा एक गुन्हाही नोंद झालेला आहे. त्यांना अटक करून हे प्रश्न आणि हे आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न असाही होईल. पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, ज्या गेल्या 8-9 महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटील बरोबर मराठा समाज आणि कुणबी समाज हे जे समीकरण जुळलेलं होतं, हे समीकरण माणसांच्या मनातून मनोज जरांगे पाटील तुम्ही कसा काढणार हे तुम्हाला सांगावं लागेल. भले आज तुम्ही डॅमेज कंट्रोल म्हणून फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्यासाठी काय केलंय जाहिरातीतून सांगायचं, तशा जाहिराती दिवसभर आहेतच, पण त्यातून विशेष वेगळ्या जाहिराती बीड, जालना वगैरे भागात द्यायला लागला, पेपरमधून येत आहेत की फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्यासाठी काय केलं. वेगळ्या माणसांनी त्या जाहिराती दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये थेटपणे त्या फडणवीस साहेबांनी दिलेल्या नाही, पण त्यांच्या कर्तृत्वाच्या मराठा समाजासाठी त्यांनी काय केलं हे सांगणाऱ्या त्या जाहिराती आहेत. म्हणजे डॅमेज कंट्रोल करायचा प्रयत्न आहे. पण मी काय म्हणतो, या सगळ्या गोष्टीमुळं मराठे जे मनोज जरांगे पाटलांच्या मनात शिरलेले आहेत, हृदयात बसलेले आहेत, आमचा हा तारणहार आहे. 40-50 वर्षात अशा पद्धतीचा नेता कधी मिळाला नव्हता, तो आपल्याला नेता मिळाला आहे आणि त्याला सावधपणे सांभाळून वापरलं पाहिजे आणि त्याची तब्येत चांगली झाली पाहिजे. ह्या त्यांच्या पाठीमाग प्रचंड भावना आहेत. हे तुम्ही मनातले मनोज जरांगे पाटील कसे काढणार आहात, हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे आज कदाचित SITनं तुम्ही त्यांना जरी गुंतवलं, ते म्हणतात मी समाजासाठीच जन्माला आलोय आणि समाजासाठी जर मी मेलो तर त्याच्यासारखं दुसरं भाग्य नाही. म्हणजे त्यांच्यावरती केसेस झाल्या, आंदोलन थांबलं म्हणून मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट सरला, संपला असं होत नाही. आणि मराठा समाजाला, महायुतीला हे कशा पद्धतीनं ही माणसं मदत करतील का, हा मात्र, किंवा मतदानाची हे महायुतीला होईल का, हा मात्र प्रश्न अनुत्तरितच राहील, हे लक्षात घ्या. मराठा आरक्षणाचा करेक्ट कार्यक्रम कुणी केला, तो शिंदे साहेबांनी केला का फडणवीसांनी साहेबांनी केला, हे जरी पडद्यापाठीमागं असलं तरी ज्या कारणासाठी हे घडलं ती म्हणजे मताचं गणित जे होतं ती मतं युती शासनाला यानंतर मिळणार आहेत का, हा प्रश्न बाकी अनुत्तरितच राहील. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.